काय झालं?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुम्ही टेस्ट अलग, माझी आमची टेस्ट अलग.
बर.
तुमच्या टेस्टने बनवतात, तुमच्या टेस्टने बनवून खाऊन सांगाय, म्हणजे ते कसले असतात आमचा
पॉइंट आहे.
तुमच्या टेस्टने केले ना संपला.
Yes boss.
मग खाऊ नाही तर न खाऊ.
विचारू नये माणसाने.
हा, हे म्हणायचं मला.
सॉरी सॉरी, मैं मेरे का ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
Hello guys, good morning, welcome to my new vlog. तुम्हाला माहितीच आहे मॉर्निंग वॉकिंग सुरू झालेली आहे मॉर्निंग. तर चला पटकन आता फिरूया नेहमीप्रमाणे, जाऊ चटकन घरी, फ्रेश होऊन लागू आपल्या कामाला. टवकारला गडी म्हणजे कुठे तर पळणार आहे. हे बा बा हा बा हा बा माकड तोंडच आहे. तर घरात बसतोय शांत आणि बाहेर जाऊन टवकारतोय. हा चला तोच का घरी का मी जातो. अरे बापरे. तर गाईज शेवटी फायनली मोडलेला आहे मका, कारण पातळ आली त्यामुळे परत डबल ताप झालेला आहे. काय करायचं, चला वाढीव काम आहे, वाढीव काम शेती म्हणजे. चल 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 चल, अरे टुचुक टुचुक. चला मी चाललो बाबा, तू नको येऊ तर नाही, मी तर चाललो, बाय बाय, जातो म्हणणार आला.
हरे राम.
बोलूच शकत नव्हती.
का मावा होता तोंडात, बोलत का नव्हता?
थांब ना जरा.
आज व्यायाम नाही ना गेला व्यायामाला.
मोकळा इथं हे काय व्यायाम आता 2-3 दिवस नाही.
अरे बाप, स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. चला आंघोळी करू मग भेटू. झोप एकदाची झोप, झोपून मग आळस देत बस.
तुम्ही ना काय शेंगदाण्याचं केलं?
अजिबात नाही, अजिबात नाही नाही. चहा गरम केला का? चहा पिऊ आणि दूध आणा जाऊ. आज गँग मेंबर शांत आहे, इकडे एक शांत आहे, इकडे एक शांत. दूध दूध. ओके चला चहा पिऊ.
काय सामान काय आहे?
काय लागते काय नाही.
काय तिखट
नाही काय आहे भजिया नाही बाबा, मी नाही खात आता, टप्प झाल्या पण तू खा.
बरोबर होते.
चला स्पेशल सकाळ सकाळ भजी स्पेशल करायला आले मम्मी, विशेषच आहे आज. काहीच बोलणार नाही. साहेबांनी इकडं पडदा पण गेलेला आहे. अरे बापरे, कर इथे का झोपलायस?
मी म्हणलं तुम्हाला मीठ नाही तिखट म्हणलं तुम्हाला पटणार नाही.
झोप आले.
त्याच्यापेक्षा तुम्ही बघूनच करून हे केलं तर चांगलं आहे. बरोबर आहे.
चला आता जाऊ आपल्या ड्युटीवर आणि मग संध्याकाळी आल्यावर भेटू. माकड तोंडी. चलो काय झालं?
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तुम्ही टेस्ट अलग, माझी आमची टेस्ट अलग.
बर,
तुमच्या टेस्टने बनवतात, तुमच्या टेस्टने बनवून खाऊन सांगायचं म्हणजे ते कसले असतात आमचं
पॉइंट आहे.
तुमच्या टेस्टने केले ना संपला विषय.
येस बॉस, विचारू नये माणसाने.
मग खाऊ नाही तर न खाऊ. हा, हे म्हणायचं मला.
सॉरी सॉरी, मैं मेरे को ऐसा वो कान का गलत गलत हो गया, कुछ कुछ गलत ऐका मैंने.
हा? मी तर काय समजलो नाही.
प्रत्येकाची अलग अलग म्हणलं तर कसं करणार, काय जमणारच नाही ना टेस्ट.
नाही जमणार. म्हणजे तू विचारतेस पण आणि ते
कोणाला तिखट लागतंय, कोणाला आळणी लागतंय, कोणाला थोडं मीठ लागतंय, मग कसं जमणार?
होय पॉइंट आहे.
मोबाईल बघ्या मोबाईल
आता का आता का नाही, नाही, पैशासाठी नाही समाधान मोठी मोठी शहाणी.
आणि बरा हाला.
चला
पवन तुला घे प्लेट घे हातानं बस चल.
माझा अंड गरमागरम अंडा आणि भाकरी वेश. चला जेवूया आणि मग भेटूया. मम्मी चालले bagheeraचं हे करायचं.
ती बारली नेऊन ठेव बाहेर तेवढी प्यायला पाणी.
अरे बापरे, बर ठीक आहे चला. जेवण तर झालेलं आहे, आता जराशी चालतोय थोडंसं निवांत आणि त्रास, गार हवा सुटलेली आहे मस्तपैकी. आणि इथं मम्मीचं चाललेलं आहे भांडी धुवायची, भांडी धुणे चालू आहे इथं. तर चला इकडे पप्पा आत पोर्चमध्येच आहेत, बागी आणि पप्पा दोघंच्या दोघं काय ना काय उलाढायला चालू असतात दोघांच्या. डोळं चमकतात ते बागी आहे आणि जे घड्याळ चमकते ते पप्पा आहेत.
बसले येऊन आपलं माझ्याविषयी काय करायचं.
बघा जिथं बघ्या बसते ना तिथं हळूच खुर्ची आणून ठेवतात आणि बसतात आणि म्हणतात बसले माझ्यापाशी.
त्यांना माहित आहे तिथे कोण नाही.
<laughs> चला व्लॉगला संपूया.
हा.
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक बाय.